नमस्कार. आता ऋषिकेश बाहेर हॉलमध्ये उभा असतो. त्याच वेळेला तिथे आता ऐश्वर्या येते आणि ऐश्वर्या म्हणते, अहो तुम्ही तर माझे मोठे दीर आहात आणि तुम्ही माझ्याशी असं कसं वागू शकता? आता माझे सारंग या जगात राहिले नाहीत आणि तुम्ही लगेच सगळी संपत्ती तुमच्या नावावर हवी असं म्हणताय. आता हे सगळं ऐकून सुमित्राला धक्का बसलेला असतो. सुमित्रा लगेच म्हणते, ऋषिकेश तू असं कसं वागू शकतोस? अरे तुला असं वागायला लाज वाटत नाही का रे ऋषिकेश? आता हे सगळं ऐकून ऋषिकेश म्हणतो, थांब बाई, मी काय म्हणतोय ते ऐक जरा. त्यावेळी आता सुमित्रा म्हणते, काय ऐकू? अरे मला हे बिलकुल पटलेलं नाही. सारंग जर ह्या जगात नाही आहे आणि आत्ताच काही दिवस नाही झाले तर तू लगेच संपत्ती तुझ्या नावावर करून मागतोयस. आता इकडे जानकी म्हणते, आई तसं नाही आहे, तुम्ही जरा ऐकून घ्या. त्यावेळी आता सुमित्रा म्हणते, काय ऐकून घेऊ, तू काही मध्ये बोलूच नकोस. त्यावेळेला आता जानकीला मोठा प्रश्न पडलेला असतो की जर सारंग भाऊजींनी सुमित्राला सगळं सांगितलेलं आहे तर आई असं का वागतायत? आई नक्कीच बदलल्या आहेत की पूर्वी होत्या तशाच आहेत? त्या बहुतेक आता ऐश्वर्याच्याच बाजूने आहेत असं दिसतंय. आता जानकीला खूपच टेन्शन आलेलं असतं. हे सगळं बघून आता ऐश्वर्या मनात म्हणत असते, वा, जे घडलं ना ते एकदम मस्त घडलं. आता मी सुमित्राला बरोबर चांगल्याच टायमात घोळात घेतलेले आहे. सुमित्रा जर माझ्या बाजून असेल ना तर ह्यांचं काहीच चालणार नाही. आता जसं मला पाहिजे ना तसंच होतंय आणि असंच होत राहू दे, म्हणजे ह्या दोघांची मी चांगलीच जिरवते. आता ऐश्वर्या इकडे तिकडे बघत असते. तिला खूपच आनंद झालेला असतो कारण सुमित्राने तिची बाजू घेतलेली असते. आता इकडे जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र तिघंही गप्पा मारत असतात. त्यावेळी जानकी म्हणते, मला कळत नाही आईना सर्व जर सारंग भाऊजींनी सांगितलेलं आहे तरीसुद्धा आई असं का वागतायत हेच मला कळत नाही. सारंग भाऊजीने नक्की आईना हे सगळं सांगितलंय ना? त्यावेळेला तिथे सुमित्रा येते. सुमित्रा आतमध्ये येते आणि म्हणते, होय सगळंच कळलंय मला आणि सारंगने मला सगळंच सांगितलेलं आहे, पण तरीसुद्धा मी असं वागते कारण ऐश्वर्याला वाटलं पाहिजे की मी तिच्याच बाजूने आहे आणि मला तिचीच काळजी आहे, तरच आपण तिला बेसावध ठेवून तिचा गुन्हा तिच्याकडूनच कबूल करून घेऊ शकतो आणि आपल्याला पाहिजे तसं घडेल. ते ऐकल्यावर आता जानकीला बरोबर वाटतं. जानकी म्हणते, बरोबर आहे, तुम्ही जे बाहेर वागलात ना ते अगदी बरोबर आहे. असंच आपण ऐश्वर्याला बेसावध ठेवून तिच्याकडून नेमकं सत्य काय आहे ते जाणून घेऊया आणि आपल्याला पाहिजे ते करून घेऊया. आता सुमित्रा बरोबर ऐश्वर्याला गोड बोलून धडा शिकवणार आहे. आता पुढे काय घडेल ते पाहणे नक्कीच कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.